Pachora तालुक्यातील सिंदाड येथे ढगफुटी सदृश्य पावसामुळे येथील व्यावसायिक दुकानदाराचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून दुकानातील संपूर्ण वस्तू या जलमय झाल्या होत्या. विकलांग असलेल्या व्यक्तीचे एकमेव उदरनिर्वाहाचे साधन म्हणजे आपलं दुकान, तेही या पावसाच्या प्रलयामुळे पाण्यात भिजल्याने संपूर्ण वस्तू ओल्या व चिखलाने माखल्या आहेत. सदर परिस्थितीचे पंचनामे तर झाले, मात्र नुकसान भरपाई केव्हा पदरात पडेल याच्या प्रतीक्षेत नुकसानग्रस्त व्यावसायिक आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता दिसून आला आहे.
माझं नाव साजिद सलीम मन्यार. माझ्या दुकानाचं नाव आई जनरल स्टोअर, पिंपरी रस्ता, बसस्टँडच्या पाठीमागे. या ढगफुटीमुळे आमचं इतकं नुकसान झालं आहे, अक्षरशः पाण्या पाणी आमच्या दुकानाच्या आत शिरलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या शा वस्तूची इतकी नुकसान झालेली आहे की दोन ते अडीच लाखपर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे. आमच्या जो दुकानाचा पंचनामा पण झाला आहे. आम्ही मी अपंग आहे, पंचावन्न टक्के मा अपंग आहे. कशी तरी उदरनिर्वाह करत होतो, त्याच्यात इतकं मोठं माझं नुकसान झालं आहे. आता ही भरपाई मी कशी करावी आणि याच्यापुढे मी कसा जावं, याचं माझ्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे. माझा पंचनामा तर शासनाने केला आहे, पण माझ्या शासनाकडून मला ही विनंती आहे की आमच्या पंचनामाचा लवकरात लवकर भरपाई मिळावी, एवढी विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.